कर्मानुकारक. केवी दोषा दोष विवेकी इंद्रियेसी होती वाणी न पाहे ते तिथीची जाई अवाचक लागे काळवसे ज्ञानेश्वर माऊली धाराधर वाचे संत ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वर माऊली केवळ सत्व वाडे केले तैसेची घरी संपत्ती यावे चालया पुरगुणे करीतसे माऊली तव गोमटेया तैयाची गा ज्ञानेश्वर माऊली तरी येथील तू तिथे तरी पांडवाधिपती की सत्व सौंदर्यची नाही ऐसे मानी देई देह गुणवृत्ती निरूपण अति सोमेश्वर माऊली.
त्याचे लेकरं कॉन्व्हेंटमध्ये आणि हा इकडे करमुक्त करतो म्हणतात. तुमच्यापासून सुरुवात.
तरतरे पाणी धाये कपोले गोपी कांतांबर गावो मने ज्ञानेश्वर माऊली
मासिक सभेमध्ये ठराव घेतला. या ठरावामध्ये आम्ही एक निर्णय घेतला. तो त्याचा मागचा उद्देश हाच आहे की जिल्हा परिषद शाळेमध्ये जी पटसंख्या आहे जी दिवसेंदिवस फार कमी होत चाललेली आहे, ती पटसंख्या वाढावी व जिल्हा परिषद शाळा ही टिकून राहावी. कारण जिल्हा परिषद शाळेमध्येच देशसेवेचे धडे शिकवले जातात. आणि आम्ही एक मी पण एक माजी सैनिक आहे आणि आमच्या गावामध्ये भरपूर असे माजी सैनिक या शाळेमधूनच घडलेले आहेत. आणि आज आमच्या तालुक्यामध्ये सर्व प्रथम क्रमांकावर माजी सैनिक व कार्यरत सैनिक आमच्या गावामधून या शाळेमधून घडल्यामुळे एक मनाला कुठेतरी वेदना होतात, म्हणून त्या मागे आम्ही हा निर्णय घेतला आणि या निर्णयाचं सर्वतोपरी स्वागत होत आहे. नाही, असं तर काही आर्थिक बजेटवर परिणाम होणार असं दिसून येत नाही. कारण हा जो घरकर आणि पाणीकर आहे हा एक सामान्य फंड म्हणून असतो आणि हा सामान्य फंड हा लोककल्याणकारी हितासाठीच खर्च केला जातो. मग हा पण एक लोककल्याणासाठीच निर्णय घेतला घेतला त्यामुळे काही असा परिणाम होणार नाही.
आळंदा ग्राममंडळाने, जे आळंदा ग्राममंडळाचे सन्माननीय अध्यक्ष आहेत श्री दत्ताभाऊ ढोरे अ, यांनी जिल्हा परिषद शाळेचा पट वाढण्यासाठी आणि अ, प्राथमिक शिक्षणातील मातृभाषा म्हणजे मराठीचं महत्त्व अ, वाढण्यासाठी अ, एक निर्णय जो घेतलेला आहे की जे विद्यार्थी या नवीन शैक्षणिक वर्षामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश घेतील त्यांच्या पालकांना पाणी व घर टॅक्स हा माफ करण्यात आलेला आहे. या निर्णयाचं अ, शिक्षक या नात्याने आम्ही सर्व शिक्षक आणि आमची शाळा व्यवस्थापन समिती आळंदा हे या निर्णयाचं अ, स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन सुद्धा करतो. त्यांच्या या निर्णयामुळे जिल्हा परिषद शाळांना एक बळकटी मिळालेली आहे. आमचा दोन हजार तेवीस चोवीस मध्ये आम्हाला बार्शी टाकळी तालुक्यातून तृतीय क्रमांकाचा पुरस्कार सुद्धा या पटसंख्या वाढीसाठी मिळालेला आहे आणि सोबतच या निर्णयामुळे अ, आमची पटसंख्या ही वाढलेली आहे. प्रवेश प्रक्रिया ही सुरू झालेली असून येत्या दोन महिन्यात अधिक पालक या शाळेमध्ये प्रवेश अ, निश्चितच घेणार आहेत असा आम्हाला विश्वास आहे. आमची जिल्हा परिषद शाळा म्हणजे नाही फी नाही डोनेशन, अ, आ- जिल्हा परिषद शाळा देते मोफत आणि दर्जेदार शिक्षण. माननीय दत्ताभाऊंनी घेतलेल्या या निर्णयाचं गा- गावाच्या परिसरामध्ये स्वागत होत आहे, कौतुक होत आहे. यांचा या या निर्णयाचं इतर अ, शाळांनी सुद्धा आणि इतर सरपंच महोदयांनी सुद्धा निश्चितच प्रेरणा घ्यावी आणि ते प्रेरणा घेतील असा विश्वास मला अ, वाटतो. धन्यवाद.